नमस्कार, मावळ चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील लोणावळा पर्यटन नगरी, द्रुतगती मुंबई पुणे महामार्ग आणि यामधनं जो खंडाळा आहे, हा खंडाळा घाट ओलांडत असताना वेळ मोठ्या प्रमाणात लागायचा, त्यातच अपघात व्हायचे. तर या ठिकाणी जो मिसिंग लिंक आहे, हरवलेला मार्ग, या मिसिंग लिंकचा जो नऊ किलोमीटरचा बोगदा आहे, या बोगद्याच्या कामाची पाहणी करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी काही वेळात पोहोचणार आहेत. हा नऊ किलोमीटरचा बोगदा आणि पुढे काही पूल आहेत. काही पुलाचे काम अपूर्ण राहिल्यामुळं या बोगद्याचं काम काही महिन्यातच पूर्ण होणार असल्याचं एम एस आर डी सीच्या वतीनं सांगण्यात येत आहे. हा सर्वाधिक रुंद बोगदा आहे आणि एकूण नऊ किलोमीटरचा हा बोगदा आहे. तर या ठिकाणी जी स्वागत कमान आहे, या स्वागत कमानीवर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे स्वागतासाठीचे फोटो लावण्यात आलेले आहेत. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ मर्यादित यशवंतराव चव्हाण द्रुतगती मिसिंग लिंक प्रकल्प, या मिसिंग लिंक प्रकल्पाचा या ठिकाणी पाच लेन करण्यात आलेले आहेत आणि काही वेळात या ठिकाणी पाहणी करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. तर हा जो मिसिंग लिंक आहे, या मिसिंग लिंकमधनं काही वेळातच आपल्याला घाट पार करून मुंबईकडे जाता येणार आहे. तर जे बोगद्याचं काम आहे ते पूर्ण झालेलं आहे. आता जे पुलाचे काही काम राहिलेले आहेत ते पूर्ण झाले की काही दिव दिवस महिन्यामध्ये हा मार्ग सुरू होणार आहे. जे छोटे मोठे जे कामं आहेत ते या ठिकाणी मोठ्या प्रगतीपथाने करून घेतली जात आहे. एकूण हा नऊ किलोमीटरचा बोगदा आहे. या बोगद्यामुळं सुरक्षित प्रवास होणार आहे आणि अपघाताचं प्रमाण कमी होणार आहे, वेळ आणि पैसा वाचणार आहे. हा महाराष्ट्र राज्यातील मावळ तालुक्यातील लोणावळा, खंडाळा, औंढे या परिसरामधून हा बोगदा सुरू झालेला आहे. हा बोगदा जो आहे प्रत्येक वाहन चालकासाठी एक उत्सुकता निर्माण होते की या बोगद्यामधनं प्रवास आमचा केव्हा सुरू होतोय. तर आज ह्या रस बोगद्याच्या कामाची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री साधारण अडीच वाजता या ठिकाणी पोहोचणार आहेत. काही ठिकाणी पुलाची कामं अपूर्ण आहेत. मुंबई आणि पुणे यांच्या मध्यावर्ती असलेला जो घाट रस्ता आहे, या घाट रस्त्यावर अनेक अपघात होत होते. या हे अपघात टाळण्यासाठी आणि कमी वेळामध्ये प्रवास सुरक्षित होण्यासाठी हा बोगदा करण्यात आलेला आहे. एकूण नऊ किलोमीटरचा हा बोगदा आहे. या नऊ किलोमीटरच्या बोगद्याचा जो प्रवास प्रत्येकांना एक आनंददायी प्रवास होणार आहे आणि सुरक्षित प्रवास आहे. हा बोगदा प्रत्येकांना आपलासा आणि हवा हवासा वाटणार आहे. प्र काही किलोमीटरवर या ठिकाणी एका मार्गावरनं दुसऱ्या मार्गाकडे जाण्यासाठी कनेक्टिव्हिटी देण्यात आलेली आहे. बोगद्यामध्ये डे नाईट प्रवास करत असताना व्हेंटिलेशनचा विचार केलेला आहे. त्याच धर्तीवर या ठिकाणी बोगद्यामध्ये लाइटिंग आहे आणि एकदम सुसज्ज असा हा बोगदा वाहन चालकासाठी काही महिन्यातच सुरू होईल. या ठिकाणी एम एस आर डी सीचे अधिकारी आहेत. या परिसरामध्ये आज मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब येणार असल्यामुळं कडेकोट बंदोबस्त आहे. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब बोगद्याची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळं सर्वच या ठिकाणी एम एस आर डी सीचे अधिकारी आणि पदाधिकारी उपस्थित झालेले आहेत. बोगद्याचा प्रवास हा जो आहे एकदम आल्हाददायक आणि आनंद आनंदी प्रवास आहे. बोगदा कोरोना काळापासून ह्या बोगद्याचं काम सुरू झालं होतं आणि आज अंतिम टप्प्यामध्ये हे काम आहे. ज्या त्या ठिकाणी वाहतुकीची वाहतूक सुरक्षेच्या दृष्टीने सर्व सूचना फलक लावण्यात आलेले आहेत, स्पीड लिमिट बोर्ड लावण्यात आलेले आहेत आणि एकदम सुखरूप असा प्रवास आहे. अनेक ठिकाणी कनेक्टिव्हिटी दिलेली आहे, म्हणजे ज्या ठिकाणी वाहनं चुकतील ती एका मार्गातनं दुसऱ्या मार्गात जाऊ शकतात. तर मुंबई आणि पुणे या मध्यावर्तीचा जो प्रवास आहे, द्रुतगती महामार्गाने जरी गेलं तरी घाट रस्ता असल्यामुळे आणि त्यातच दरडी कोसळण्याचे घटना घडत असल्यामुळे असुरक्षित प्रवास होता. आता ह्या बोगद्याचा प्रवास हा सुरक्षित प्रवास झालेला आहे.
सर्व ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीनं उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. मावळ तालुक्याच्या वैभवात भर म्हणजे हा नऊ किलोमीटरचा बोगदा आहे. या नऊ किलोमीटरच्या बोगद्या बोगद्याचं आकर्षण भारतातील सर्वच वाहन चालकांना आहे. काही अनेकांनी या बोगद्यामध्ये येण्याचा प्रयत्न केला, पण बोगदा चालू नसल्यामुळे एम एस आर डी सीच्या वतीनं हा बोगदा सद्यस्थितीला बंद असला तरी आज बोगद्याच्या अंतिम कामाची पाहणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. सुसज्ज आणि प्रशस्त हा फाईव्ह लेन असलेला बोगदा आहे आणि देशामधला सर्वात रुंद बोगदा म्हणून या बोगद्याची नोंद होते. एम एस आर डी सीच्या वतीनं हे दर्जेदार काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. ज्या ठिकाणी बोगदा संपून जे रोपवेचा पूल आहे त्या पुलाचं काम या ठिकाणी करण्यात येणार आहे आणि अंतिम टप्प्यात असल्यामुळे प्रत्येकांना की मावळ तालुक्यामध्ये जे वाहतूक कोंडीचं ग्रहण लागलेलं आहे, मग ते द्रुतगती महामार्गावर पूर्वी उर्से टोल नाका या ठिकाणी टोलच्या संदर्भामध्ये रांगा वाढत होत्या, त्यामुळं टोल हा दीड किलोमीटरने पुढे घेऊन त्या ठिकाणी टोलच्या लाईन वाढवल्या, त्यामुळं तिथली वाहतूक कोंडी टळली गेलेली आहे. आणि घाट रस्त्यामधनं जी वाहनं ये जा करायची यामध्ये मोठ्या प्रमाणात अपघात व्हायचे, त्याचबरोबर वेळ आणि पैसा वाया जायचा. पण ह्या मिसिंग लिंकमुळं ती समस्या दूर होणार आहे आणि सुरक्षित असा हा प्रवास होणार आहे. मिसिंग लिंक म्हणजे हरवलेला मार्ग हा मावळच्या वाहतूक कोंडीसाठी वरदान ठरणार आहे. पर्यटन नगरी लोणावळा या ठिकाणी जे वाहनं येतात त्यामुळं मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत होती, पण या मिसिंग लिंकमुळं द्रुतगती महामार्गावरची वाहतूक कोंडी या ठिकाणी वळवण्यात येणार असल्यामुळं वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटणार आहे. आणि जो घाट मा घा घाटमाथ्याचा रस्ता जो आहे लोणावळा खंडाळा या ठिकाणी अनेकदा अपघात झाले किंवा अनेकदा काही मोठे भीषण अपघात झाले की वाहतूक कोंडी निर्माण होत होती, त्यामुळं या ठिकाणी वारंवार अपघातामुळं नागरिकांचं जनजीवन विस्कळीत व्हायचं, पण आता या ठिकाणचा जो मिसिंग लिंक आहे या मिसिंग लिंकमुळं फार मोठी या ठिकाणी सोय झालेली आहे. मिसिंग लिंक हा जो आहे खरंच हरवलेला, म्हणजे ह्या मिसिंग लिंक जो औंढेपासून जो सुरू होतो तो कुसगाव आहे, कुसगाव नंतर लोणावळा आहे, लोणावळा नंतर खंडाळा आहे, असा हा खोपोलीपर्यंत हा मार्ग सरळ गेलेला आहे. त्यामुळं जो काही घाट आहे घाटामधनं आपल्याला इतरत्र वाहने वळवत असताना किंवा अवजड वाहनाला घाटामध्ये ताकद न भेटत असल्यामुळं काही वेळा वाहनांचं ब्रेक फेल होणं, अपघात होणं अशा घटना होत होत्या. पण आता ह्या घटना होणार नाहीत आणि पुणे शहरातून मुंबई आता जवळच झालेली आहे. ज्या ठिकाणी अडीच एक दीड तास जायचा त्या ठिकाणी केवळ तेरा चौदा मिनिटामध्ये आपण हा रस्ता पूर्ण करणार आहोत. आणि आज ह्या मावळ तालुक्यातील लोणावळा, औंढे आणि खंडाळा या हद्दीमधला जो मिसिंग लिंक आहे या मिसिंग लिंकचं अंतिम कामाची पाहणी करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, एम एस आर डी सीचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. तर हा जो मिसिंग लिंकचा बोगदा आहे हा सगळ्यांसाठी एक आश्चर्य म्हणलं तरी चालन अशा पद्धतीचा हा बोगदा या ठिकाणी आहे. तर बोगद्याची पाहणी करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री काही वेळात या ठिकाणी येणार आहेत. माव तर या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी कनेक्टिव्हिटी देण्यात आलेली आहे या बोगद्यामध्ये. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या मिसिंग लिंकच्या बोगद्याची कामाची पाहणी करण्यासाठी येणार आहेत. तर तुर्तास या ठिकाणी लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.